SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. अवघ्या 3 वर्षीय चिमुरडीची अत्याचार करून दगडाने ठेचून निर्घृण हत्या. सविस्तर वृत्त असे, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. 3 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करत तिच्या तोंडावर दगड टाकून निर्घृणपणे खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेने राज्यभरातून निषेध व्यक्त केला जात आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील केली जात आहे. लहान मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच अतिशय निंदनीय घटनेने संपूर्ण मालेगाव तालुक्यासह राज्यभरातून या घटनेचा निषेध नोंदवला जात आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.